GST 2 plus उत्सव असे दोन संगम हे घडवून आणलेत आपल्या भारतामध्ये आणि यामुळे ग्राहकांची लाट ही उमटून आली आणि खूप काही घडले ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये. ऑक्टोबर 2025 या महिन्यात भारतामध्ये ऑटोची रेकॉर्ड ब्रेक विक्री झालेली आहे आणि त्यांनी हा रेकॉर्ड मोडून टाकलेला आहे हा ऑक्टोबर महिन्याच्या सेल्सचा. आणि काही जे शेअर्स आहेत कंपन्यांचे, त्यांनीही उच्चांक गाठलेला आहे. आज आपण बघणार आहोत की कुठल्या कंपन्यांचे शेअर्स याने उसळी मारलेली आहे आणि कुठल्या कंपन्यांच्या सेल्स फिगर ह्या काय आहेत, त्यांनी काय युनिट्स विकले, काय युनिट्सची विक्री केलेली आहे, हे आपण आजच्या या भागामध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर शेवटपर्यंत बघत राहा आजचा हा भाग. यामागचं मुख्य कारण आहे की GST 2. तर GST 2मुळे हे सगळं घडलेलं आहे. तर केंद्राने GST 2मध्ये जी कपात केली, त्यामुळे GST 2चं जे धोरण आलं, तर यामुळे वाहतूक उत्पादन जे आहेत तर त्यावरती टॅक्स हे कमी झाले आणि त्यामुळे पुढे जे काही उत्सवी सीझन होते, नवरात्र होती, दिवाळी होती, केलं गाड्यांचं बुकिंग केलं आणि त्यांच्या डिलिव्हरीज त्यांना त्या दिवसाला मिळाल्या आणि अशा प्रकारे याचं उच्चांक झालेला आहे. याच्या मागचं तिसरं कारण आहे की यामागचं जे काही इंटरेस्ट रेट आहे, कर्ज आहेत, ते याच्या सुविधा आहेत त्या इझिली उपलब्ध करून देण्यात आल्या, त्यामुळे याचाही सेल्सवरती चांगला परिणाम झालेला दिसला. अजून एक कारण आहे की ह्या वर्षी सगळ्यात जास्त इलेक्ट्रिकल व्हेकल्स, यामध्ये टू व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, सगळ्यात जास्त विक्री इलेक्ट्रिकल टू व्हीलर्समध्ये दिसली. कार्बन एमिशन, CO2 emission ह्या गोष्टी आपण बघत आहोत, तर याकडे याचा कल जास्त दिसत आहे. त्यामुळे सर्व घराघरामध्ये आता इलेक्ट्रिक व्हेकल्स आपल्याला दिसत आहेत. तर याचा मागं ह्या वापरण्याचा कल या ग्राहकांचा वाढत आहे. टू व्हीलरची जी काही स्कूटरची मागणी आहे ती प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि ते आणि उपलब्ध त्या प्रमाणातही प्रोडक्शन केलेली गेलेली आहेत. कंपनीने त्यावर भरही दिलेला आहे आणि इझिली त्यांच्या शोरूम्सला त्या अवेलेबल केल्या होत्या. तर या सेलचा परिणाम या शोरूमवरती आपल्याला गर्दी ओसांडून बघायला भेटत होती. जर तुम्ही पाडव्याच्या दिवशी किंवा नवरात्राच्या दिवशी जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला रस्त्यावरती उभं राहायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी त्या दिवशी आपल्याला बघायला भेटत होती गाड्यांच्या डिलिव्हरीसाठी. मित्रांनो, यामध्ये ट्रॅक्टरही मागे नाही आहेत, तर ट्रॅक्टरचाही सेल्स भरपूर झालेला आहे. Two wheeler, four wheeler, three wheeler, तर या सगळ्या सेगमेंटमध्ये एक जोरदार विक्री आपल्याला यावर्षी बघायला भेटत आहेत आणि यामुळे या शेअरच्या प्राइसेसही चांगल्या त्या महिन्यामध्ये वाढलेल्या आहेत आणि आपला पोर्टफोलिओ त्यामुळे वाढलेला आहे. Maruti सुझुकीसारखी कंपनीही यामध्ये कमी नाही आहे.
सगळ्यात जास्त सेल्स हा Maruti सुझुकी कंपनीचा झालेला आहे. जेव्हा जेव्हा खरेदी वाढते त्या त्यावेळेस ज्या OEM असतात, म्हणजे ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज, जसे की Maruti सुझुकी, Tata मोटर्स, होंडाई, तर यांच्या रेव्हेन्यूमध्ये वाढ होते. शॉर्ट टर्ममध्ये त्यांच्या रेव्हेन्यूमध्ये खूप वाढ होते आणि मार्केटचे सेंटिमेंटही यामुळे चेंज होतात. सगळीकडे खरेदीचं वातावरण निर्माण होतं. ऑटोमोटिव्ह सेक्टर एकदा चालायला लागलं की त्याला ज्या संलग्न कंपन्या असतात, त्याच्याशी रिलेटेड ज्या ऑटोमोटिव्ह स्पेअर पार्ट्सच्या ज्या कंपन्या असतात, त्याही याच्यामुळे जोरदार चालतात. सेल्समध्ये जंप होतो, डीलरचे डिस्पॅचेस वाढतात, त्यानंतर इन्व्हेंटरी जी असते ती कमी होऊन जाते, त्यानंतर शॉर्ट टर्म प्राइसेस जे असतात त्यामुळे त्यांना लिव्हरेज भेटतं. याच्या कंपन्यांचं ॲनालिसिसही बघणार आहोत, त्याचे चार्ट्सही बघणार आहोत आणि एक प्रेझेंटेशनद्वारे तेही आपण शेअर करतो. आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत आहे की 1 नोव्हेंबर रोजी हा डेटा आपल्याला आलेला आहे. प्रेस रिलीज नोट आहे Maruti सुझुकीची. तर यामध्ये दिसतंय की ऑक्टोबर 2025मध्ये Maruti Suzuki India Limited sold total 2,20,894 unit, म्हणजे 2,20,894 युनिट्सची विक्री झालेली आहे. तर सेगमेंट वाईज आपल्याला जर दिसलं तर त्यांनी इथं ब्रेकआउट दिलेला आहे. जर इथे ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये, म्हणजे इथे ऑक्टोबर महिने मिनी जे आहेत ऑल्टो, एस प्रेसो, तर त्याची 9,067ची विक्री झालेली आहे. कॉम्पॅक्ट व्हेकल जे आहेत त्यामध्ये बलेनो, सेलेरिओ, डिझायर, इग्निस, स्विफ्ट यांची 76,143ची युनिटची विक्री झालेली आहे. तर हे मिळून जवळपास 85,210ची युनिट आहे. त्यानंतर मिड साईज कार सियाज ती काही विक्री झालेली नाही आहे. त्यानंतर इथे युटिलिटी ज्या व्हेकल्स येतात, म्हणजे त्या पॅसेंजर कार्समध्येच मोडतात, त्या Brezza, Ertiga, Fronx, Grand, Grand Vitara, Invicto, Jimny, त्यानंतर विक्टोरियस आणि XL6, तर यांची जवळपास 77,571 युनिट्स सोल्ड झालेलं आहे. आणि इकोचं 13,537 या व्हॅनमध्ये विक्री झालेली याची. अशा पद्धतीने इथं जर दिसतं domestic sales vehicle, OEM, total जर पॅसेंजर व्हेकल ला लाईट कमर्शियल व्हेकल जर सगळं मिळून त्यामध्ये त्यांनी एक्सपोर्टही केलेलं दिसतं. इथं 31,304 युनिट्सचे एक्सपोर्ट पण केलेले आहेत. तर अशा पद्धतीने त्यांच्या दोन्ही सेल्स मिळून, डोमेस्टिक प्लस एक्सपोर्ट मिळून 2,20,894 ही फिगर त्यांनी जाहीर केलेली आहे. तर असं आपल्याला हे Maruti चं आपल्याला इथे दिसतंय फिगर. व्हेअर आपण आता परत बघूया इथे Maruti चा आपण शेअर बघूया. Maruti च्या शेअरने काय केलं आहे, Maruti चा चार्ट बघूया आपण. चार्टवर जाऊन बघूया.
आता sharemarket मध्ये आपण जर इन्व्हेस्टमेंट करतोय तर Maruti चं शेअर प्राईस आपण बघितलीच पाहिजे. तर Maruti चा शेअर काय म्हणतोय बघूया. तर हा एक आठवड्याचा मी लावलेला आहे, 1 वीकचा चार्ट इथे मी लावलेला आहे. तर मित्रांनो बघा, इथे ऑगस्ट महिन्यामध्ये पर्यंत हा एकदम कॉन्सॉलिडेटेड स्टेजमध्ये होता, अजिबात मुवमेंट नव्हती. पण जसं इथे 15 ऑगस्टला पंतप्रधान मोदीजींनी ज्यावेळेस GSTची घोषणा केली, तर त्यानंतर तुम्ही बघू शकता स्टॉकमध्ये कसे मोमेंटम झालेला आहे इथे. तर हा स्टॉक जवळपास इथे 11 ऑगस्टला इथे जो आठवडा क्लोज झाला होता त्यावेळेस त्या आठवड्यामध्ये 12,936ला क्लोज झाला होता. आणि त्याच्यानंतर जो त्यांनी हाय घेत चालला तर पूर्ण ऑक्टोबर एंडपर्यंत ज्यावेळेस हा मागचा आठवडा संपला आहे लेटेस्टवाला, तर त्या आठवडा संपला तोपर्यंत 16,186ला तो क्लोज झालेला आहे. तर एवढी त्यामध्ये वाढ झालेली आहे. चार्टमध्ये आपण बघू शकतो की आत्तापर्यंत जवळपास ह्या जर आठवडे बघितले आपण तर जवळपास इथे 13 बार्स आहे याच्यामध्ये, त्यामध्ये 34.8% याने वाढ झालेली आहे. याच्यामध्ये 4,194 रुपयांची याच्यामध्ये शेअर प्राईसमध्ये वाढ झालेली दिसते आपल्याला इथे. Maruti नंतर आपण Tata मोटर्समध्ये बघूया. Tata मोटर्स पॅसेंजर व्हेकल्समध्ये याचाही व्हॉल्यूम जवळपास 27% हा व्हॉल्यूम वाढलेला आहे असं आपल्याला ह्या बिझनेस स्टँडर्ड्सच्या न्यूजमध्ये आपल्याला दिसतं इथे. तर त्यांनीही डिटेल्स दिलेलं आहे की पॅसेंजर व्हेकल्समध्ये जवळपास ऑक्टोबर महिन्यामध्ये 61,295 युनिट्स त्यांचे सेल्स झालेले आहेत आणि डोमेस्टिक सेल्स पण त्यांचा चांगला वाढलेला आहे. जवळपास इथे दिसतंय 27% इयर ऑन इयर बेसिसवरती वाढलेला आहे. Total sales vehicles EV sales हा 9,286 युनिट्स हा जवळपास 73.4% इयर ऑन इयर बेसिसवर वाढलेला आहे. मित्रांनो, आपल्यासमोर दिसत आहे एक PPT मी तयार केली आहे, ज्यामध्ये आपल्याला दिसतंय की auto sales surge in October 2025. यामध्ये आपल्याला दिसतंय की मुख्य मुद्दे काय आहेत की सेल्स स्पाईक झालेले आहेत, स्टॉकवर त्याचा इम्पॅक्ट झालेला आहे आणि स्टॉक त्याचे जर त्याचं मेन कंपन्या ज्या आहेत, investor should focus on the key stock such as Maruti, Tata, Mahindra Mahindra, TVS, which are expected to benefit the most from the current market dynamics and increasing the sales momentum. तर ह्या कंपन्यांना यांचा फायदा झालेला आहे. तर याचं कारण काय आहे की GST rate cut. याचं कारण होतं GST rate cut, festival demand, त्यामुळं रेट याच्यामध्ये कमी झाल्यामुळं हे गोष्टी आपल्याला सेल्समध्ये दिसल्या, जसं तुम्हाला सांगितलं मी. इम्प्रूव्ड अफोर्डेबिलिटी, त्यामुळं इंटरेस्ट रेट कमी असल्यामुळं EMIचे ऑप्शन्स अवेलेबल होते, त्यामुळे इझिली लोकांनी त्याच्यामध्ये बाईंग केलं. त्यानंतर inventory normalization, this is leading to the inventory normalization and recovery of electrical vehicles.
यामध्ये इलेक्ट्रिकल व्हेकलचा सेल्स आपल्याला जास्त झालेला आहे. तर ऑक्टोबर 2025चा कंपनी परफॉर्मन्स ओव्हरव्ह्यू आपण बघूया. यामध्ये Tata मोटर्स, महिंद्रा सगळ्या कंपन्यांचे लिस्ट मी इथे तुम्हाला तुमच्या समोर दिसते. इथे तुम्ही बघू शकता की Maruti सुझुकी पॅसेंजर कार व्हेकलमध्ये 2,20,894 युनिट सेल झालेत. टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल 74,705 युनिट सेल झालेले आहेत. महिंद्रामध्ये SUV utility व्हेकलमध्ये 1,20,142 आहेत. हुंडाई मोटर्सचे 69 म्हणजे 69,894 युनिट सेल झाले. किया मोटरचे 29,556. TVS motor company ही two wheeler manufacturing, two आणि थ्री व्हीलर्समध्ये त्यांचं सेगमेंट आहे. तर यांनी 5,43,557 टोटल युनिट्स सेल केलेले आहेत. यामध्ये त्यांचे electric vehicles, two wheeler, three wheeler सगळे आहेत त्याच्यामध्ये. बजाज ऑटो टू अँड थ्री व्हीलरमध्ये 4,70,000 टोटल व्हेकल सेल आहे त्यांचा two and three. Hero MotoCorp two व्हीलर्समध्ये 5,60,000 त्यांनी युनिट सेल केलेले आहेत. आयशर मोटर, रॉयल एनफिल्ड याच्यामध्ये यांनी 81,000 युनिट सेल केलेले आहेत. त्यानंतर अशोक लेलंड कमर्शियल व्हेकल्समध्ये 19,500 युनिट्स त्यांनी सेल केलेले आहेत, ते दिसतंय बघा. अशा प्रकारे ही सगळी समरी आहे. आपल्याला दिसतंय की Maruti सुझुकी सारखी कंपनी आपल्याला चांगली ग्रोथ याच्यामध्ये दिसते, स्टॉकमध्ये ग्रोथ दिसते. आपण चार्ट बघितलेलाच आहे. टाटा मोटर्स कंपनीने चांगला ग्रोथ घेतलेला आहे याच्यामध्ये. आता लेटेस्ट कंपनीचं सेगमेंट दोन झालेले आहेत, कमर्शियल व्हेकल आणि पॅसेंजर व्हेकल. त्याचाही स्टॉक प्राईस एक व्यवस्थितपणे सेटल होत आहे. त्यानंतर महिंद्रा महिंद्रा, TVS, Bajaj यांनी स्टायलिश बाईक्स काढल्या. I cube G TVSची बाईक आहे, त्यानंतर हिरोची बाईक आहे, त्यानंतर बजाज चेतक आहे. तर ह्या सर्व बाईक्सनी यामध्ये खूप सेल्स केला, बोलबाला आपल्याला ह्या दिवाळीत बघायला भेटला. आता काही प्रश्न, साहजिक काही प्रश्न पडतात, जे काही इन्व्हेस्टर्स आहेत, गुंतवणूकदार आहेत तर Stockmarket मध्ये, तर त्यांना काही प्रश्न पडतात की GST कटमुळे आता काही स्टॉकमध्ये एंट्री करायला हवी का, कोणते स्टॉक बाय करायला पाहिजे? तर यामध्ये असं आपल्याला दिसतंय की खरेदी करण्यापूर्वी आपण सर्व काही या बाबी आपण पडताळायला पाहिजे, ॲनालिसिस करायला पाहिजे. GST कटमुळे ह्या कंपन्यांच्या काही शेअर प्राइसेसमध्ये चेंजेस तर नक्की झालेले आहेत. शॉर्ट टर्ममध्ये चांगला पैसा बनलेला आपल्याला दिसतोय त्यामध्ये, पण याचे फंडामेंटल चांगले आहेत, ज्यांचा रेव्हेन्यू चांगला आहे, तर अशा कंपनीमध्ये एंट्री करायला काहीही हरकत नाही. स्वतःचं ॲनालिसिस करा, जर तुम्ही स्वतः ॲनालिसिस करू शकत नसाल तर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंट जर्नी ही चालू करू शकता, तुम्ही स्टॉक्स घेऊ शकता. त्यामध्ये कोणते सेगमेंट आपल्याला फायदेशीर राहतील यावर आपण लक्ष केंद्रित करूया. Passenger vehicle, commercial vehicle, two wheeler, three wheeler, तर असे काही सेगमेंट आहेत. SUV, त्यानंतर इलेक्ट्रिकल व्हेकल्स. तर शक्यतो यामध्ये जास्त चालणारे जे काही आपल्याला दिसत आहे की SUVs आणि इलेक्ट्रिकल व्हेकल्स आणि टू व्हीलर ह्या जो सेगमेंट आहे, इलेक्ट्रिकल स्कूटर्स, तर हा सेगमेंट आपल्याला मार्केटमध्ये खूप चालताना दिसतोय. तर यामध्ये आपण इन्व्हेस्ट करायला हरकत नाही. लॉजिस्टिक सप्लायच्या कंपन्या जसे अदानी पोर्ट्स, त्यानंतर कॉनकॉर, तर यांना ऑटोमॅटिकली या कंपन्यांना फायदा होत आहे. ट्रान्सपोर्टेशनच्या आहेत कंपन्या, तर यांचाही याच्यामध्ये फायदा आपल्याला होताना दिसत आहे. यामध्ये अजून काही ज्या ज्या कोणी इन्व्हेस्टर असतील तर त्यांना काही डायरेक्ट स्टॉक घ्यायला जमत नसेल तर त्यांना काही ऑटोमोटिव्हचे ETF पण आहेत, म्युच्युअल फंड पण आहेत, तर यामध्ये ते इन्व्हेस्ट करू शकतात. ऑक्टोबर 2025ने ऑटो सेक्टरला तर एक भरारी दिलेलीच आहे. आपण बघतोय की त्याला एक चांगला मोमेंटम आपल्याला ऑटोमोटिव्ह सेक्टरने मार्केटला दिलेला आहे. GST inputs चांगले दिलेले आहेत, प्लस फेस्टिवल सीझन आलेला होता, त्यामुळे आणि डिमांड व्हॉल्यूम्स त्यामुळे यामध्ये वाढलेला आपल्याला दिसतोय. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो की शॉर्ट टर्ममध्ये मार्केट हे ओव्हर रिॲक्ट करतं. जर तुमचा इन्व्हेस्टमेंट होरायझन हा जर लॉंग टर्मचा असेल तर तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करा. तुम्ही जर 2030, 2035 असा जर तुम्ही LONGTERM होरायझन तुम्ही मार्केटमध्ये ठेवलेला असेल तर तुम्ही नक्की याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आणि जर तुम्ही मागची जर माझी ग्रोथ स्टोरी बघितली असेल की इन्व्हेस्टमेंट सायकलही बघितली असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता की इन्व्हेस्टमेंट सायकल कशी कार्य करते आणि इन्फ्रास्ट्रक्चरची जी काही सायकल आहे ती पण तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये आणि इन्व्हेस्टमेंट सायकल या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर यामध्ये तुम्ही विश्वास ठेवत असाल तर तुम्ही स्ट्रक्चर वेनी, बॅलन्स्ड वेनी तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट नक्की सुरू ठेवा. यामध्ये तुम्ही सगळ्या सेक्टरमध्ये तुमचा काही जो काही तुमचा फंड आहे, जे काही तुमची कमवलेली जी काही मालमत्ता आहे, तर तुम्ही ह्या वेगवेगळ्या फंडमध्ये पार्क करू शकता. ETF घ्या, म्युच्युअल फंड घ्या, त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये लावा, ऑटोमोटिव्ह सेक्टरमध्ये लावा, त्यानंतर पोर्ट सेक्टरमध्ये लावा. असे वेगवेगळे तुमचा बॅलन्सिंग असा गोल्डमध्येही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. असे 4-5 बॅलन्सिंग जर तुमचं इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ असेल तर नक्की हा तुमचा एक वेल्थ क्रिएट करणारा मार्ग असू शकतो पुढच्या फ्युचरमध्ये. तुम्ही आता काय विचार करताय, कुठले ऑटो स्टॉक तुम्हाला यापैकी आवडतात? टाटा मोटर, आयशर मोटर, महिंद्रा महिंद्रा की बजाज ऑटो? कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्ही कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहात. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा. नमस्कार.